अ, शेतकरी पुत्र आहेत, यांच्या मागं भरपूर समाजाचा पाठिंबा आहे. अमोल भाऊंनी विचार करा कोणाला पाठिंबा द्यायचा आणि लोकशाहीमध्ये अ, लोकांचा विचार केला गेला पाहिजे. ही काही हुकुमशाही नाही आहे. या पद्धतीने आमचं सांगणं आहे.
पाचोरा शहरात नगरपालिका निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून सर्वच पक्ष जोरदार प्रचार करत आहेत. मात्र सध्या संपूर्ण पाचोऱ्यात प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार विनोद लिगाडे यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. कारण विनोद लिगाडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत भाजपचे अमोल शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात मोठे आव्हान उभे केले आहे. त्यांच्या या भूमिकेला प्रभागातील नागरिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत असल्याचे समोर आले आहे. पाचोरा शहरातील प्रभाग क्रमांक अकरामध्ये अपक्ष उमेदवार विनोद लिगाडे यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. अतिशय उत्साहात आणि जल्लोषात या प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. या प्रचार यात्रेला प्रभागातील महिला, तरुण नागरिक तसेच ज्येष्ठ मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळाले. प्रचार रॅली प्रभागातील मुख्य मार्गातून सुरू होताच महिलांनी विनोद लिगाडे यांचे पारंपरिक पद्धतीने औक्षण करून स्वागत केले. ढोल ताशांच्या गजरात, जयघोष आणि घोषणाबाजीने परिसरात निवडणुकीचे वातावरण अधिकच रंगतदार बनले होते. यावेळी बोलताना विनोद लिगाडे म्हणाले की, फक्त प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच माझ्या उमेदवारीमागचा एकमेव हेतू आहे. अनेक वर्षापासून आम्ही नेत्यांचे एकूण अनेकांना संधी दिली, मात्र प्रभागात कोणतीही ठोस प्रगती झाल्याचे दिसले नाही. मूलभूत गरजांसाठी देखील नागरिकांची वानवा झाल्याचं ते यावेळी म्हणाले. नागरिकांची हीच नाराजी आणि विकासाचा अभाव लक्षात घेऊन मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे आणि ही जनता माझ्यासोबत असल्याने माझा विजय निश्चित असल्याचे प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
जनतेसमोर मी आपल्या वार्डाचा विकासाचे मुद्दे पहिले घेऊन जाईल आणि बोलण्यापेक्षा करणं महत्वाचं आहे. मी कर त्यांना त्यांना जर मला निवडून दिलं तर मी त्यांना शंभर टक्के त्यांच्या मनासारखे सर्व सर्व कामं करून द्यावील आणि जनतेने मला निवडून यावं हे माझ्या जनतेला सर्वांना मनापासून इच्छा व्यक्त करतो. जनतेकडून मला भरभरून मताची मताची अपेक्षा आहे आणि जनता मला देईल असं मला वाटतंही. अपक्ष उमेदवारी करायचं कारण असे की आमच्या नेत्यांना आमचे काही म्हणणे मान्य मान्य होत नाही आणि त्यांना सांगतो आम्ही आमच्या वार्डाचा विकास होत नाही, त्याच्यावर त्यांचं लक्ष केंद्रित होत नाही, यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर विनोद भाऊ, अशी प्रचार रॅली माझ्या तीस वर्षाच्या सामाजिक राजकारणात मी बघितलेली नाही. अतिशय भरभरून सर्वसामान्य लोकांचा या रॅलीमध्ये आपल्याला सहभाग नोंदवताना दिसतोय आणि अशा जर लोकशाहीला बळकट करण्यासाठी अपक्ष म्हणून धनशक्ती विरुद्ध मतशक्ती जर समीकरण जुळत असेल तर याच्यापेक्षा चांगली लोकशाही बळकटी करण्यासाठी अकरा नंबर वार्ड हा पूर्ण जिल्ह्याच्या इतिहासातला बहुमत घेऊन विनोद भाऊ लिगाडे हे निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
आज विनोद लिगाडे यांनी जे शक्ती प्रदर्शन केलंय, विरोधकांच्या धास्त्या बसल्या असेल हे मी तुम्हाला गर्दीतून पाहून तुम्ही शक्य शक्यता दर्शवू शकता. त्यानंतर वार्डाचा विकास झाला पाहिजे. ज्यांनी पाऊल उचलला त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व जेवढे बी आहेत, हे आम्ही काही कोणी विकत आणलेले लोक नाही, हे सर्व प्रेमापोटी आलेले लोक आहे. त्यामुळे यांचा विजय शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
आता जनतेचा आपण आपल्या कॅमेरा कॅमेरा संदर्भात पाहू शकतात. परत जनता जनतेने आम्हाला उत्स्फूर्त केलेलं आहे की बुवा तुम्ही या उमेदवारी म्हणून करा, अपक्ष उमेदवारी करावी. त्यामुळे आम्ही या गोष्टीला पाऊल उचलले, अपक्ष करण्याची तयारी ठेवलेली आहे.
काय वाटतंय तुम्हाला, जनतेने जर निवडून दिलं तर विकास होईल का?
जनतेने जर आम्हाला निवडून दिलं तर शंभर टक्के एकशे एक टक्के आम्ही या गोष्टीचा विचार करून आणि शंभर टक्के विकास करून दाखवीन. तरच पुढच्या वेळेस आम्ही इलेक्शन लढू, नाही लढणार नाही.
मी माजी नगरसेवक अकरा नंबरचा वार्डचा. मी मला जे त्यांनी केलं ते मान्य नाही झालं, म्हणून आम्ही विनोद भाऊंना आमच्या सगळ्याच्या आग्रहाने उभं केलं. आम्ही गंभीरपणे विनोद भाऊच्या पाठीशी उभं राहून त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणू ही आमची गवाही आहे.
हे अ, शेतकरी पुत्र आहेत, यांच्या मागं भरपूर समाजाचा पाठिंबा आहे. अमोल भाऊंनी विचार करा कोणाला पाठिंबा द्यायचा आणि लोकशाहीमध्ये अ, लोकांचा विचार केला गेला पाहिजे. ही काही हुकुमशाही नाही आहे, या पद्धतीने आमचं सांगणं आहे. आणि जेणेकरून हा एक अ, सर्वसाधारण फॅमिलीतला मुलगा आहे, याच्याकडनं सर्वांची अपेक्षा आहेत. ठीक आहे, मागच्या वेळेस अ, विष्णू आयरे नगरसेवक असताना अमोल भाऊंनी दुसरा उमेदवार दिला, हे काही त्यांच्या निष्ठावंत राहून सुद्धा त्यांच्यावर अन्याय झाला आहे. असं आमची मागणी आहे की तुम्ही सर्वसाधारण फॅमिलीतल्या लोकांचा विचार केला पाहिजे. अमोल भाऊ बहुजनांचा नेता म्हणतात, मग बहुजनांचा विचार का होत नाही, हे एक आमची मागणी आहे. आयरे फॅमिली किंवा हनुमान नगर अशा वार्डातून अमोल भाऊ आतापर्यंत तीस वर्षापासून आम्ही उमेदवारी दिली, त्यांच्या पाठी पाठीशी खांद्याला खांदा लावून आज अमोल भाऊ ह्या विचारांचा श्रेणीत येत नाहीयेत. ठीक आहे, हे जर अ, विनोद भाऊ हे चांगले त्यांच्या वार्डातले हनु शिवाजीनगर हनुमाननगर जनसंपर्क तगडा आहे, यांचा विचार केला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.